थेट सांगितलंय की मी मराठी बोलणार नाही, कशा पद्धतीने बघताय?
नाही, शेवटी मी मराठी बोलणार नाही असं एखाद्या व्यापाऱ्यांनी म्हणणं तर त्याला आपल्या संविधानामध्ये तुम्ही जबरदस्ती कशी करणार? मी इंग्रजीचा मुद्दा उपस्थित केला तेव्हा सभागृहात माननीय अध्यक्षांनी सांगितलं आणि म्हणून मला वाटतं की मी मराठी बोलणार नाही हा त्याचा अधिकार, पण जो मराठीमध्ये व्यवहार आणि बोलणार नाही त्याच्याशी कोणताही व्यवहार मी करणार नाही हा मात्र आपला अधिकार. आणि म्हणून तुम्ही जोर जबरदस्ती कोणी कोणती भाषा बोलायची यावर करता येणार नाही, पण जे आमच्या राज्यात राहून आमची भाषा बोलणार नाही, आमच्या या मातृभाषेचा अभिमान आमच्यासोबत त्यांना राहणार नाही, त्यांच्यासोबत मात्र आम्ही व्यवहार करणार नाही हे ठरवता येतं. त्यांना आम्ही पक्षाचं सदस्यत्व देणार नाही, त्यांना पक्षाच्या मंचावर बसवणार नाही, त्यांच्याकडून एक रुपयाचं डोनेशन आम्ही घेणार नाही, असा निर्णय करता येतो.
भाषावाद सुरू असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यामध्ये जय गुजरातची घोषणा केलेली आहे. कसं पाहता?
जय हिंद, जय MAHARASHTRA, जय
याच्याकडे शेवटी असा आहे, जय गुजरात म्हटल्याने त्याच्यामध्ये वाद व्हावा एवढी संकुचित बुद्धिमत्ता आणि संकुचित बुद्धी असण्याचं काही कारण नाही. या देशामध्ये आपला देशच, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, हे लहानपणापासून रोज आपण प्रतिज्ञा घेतली आहे. ज्या राष्ट्रगीताच्या सन्मानाला आपण उभं राहतो त्यामध्ये सुद्धा सर्व राज्यांचा उल्लेख आहे. तर मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की सनी देओलचा तो चित्रपट होता, तो पाकिस्तानी त्याला म्हणतो की तू पाकिस्तान जिंदाबाद म्हण, तो पाकिस्तान जिंदाबाद म्हणतो, पण भारताबद्दल मी वाईट बोलणार नाही हा भाव असला पाहिजे. महाराष्ट्राबद्दल कोणी वाईट म्हटलं तर जय भवानी जय शिवाजी, रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये चैतन्य चैतन्य आलं पाहिजे आणि MAHARASHTRA विरोधी वृत्तीगत ठेचलं पाहिजे. पण याचा अर्थ जय गुजरात म्हणणं याच्यामध्ये मला वाटतं की काही वाद असण्याचं काही कारण नाही. आता काही राजकीय एकदमच संकुचित असेल तर त्यांना जय MAHARASHTRA जय गुजरात म्हटल्याबरोबर आता याच्यातून एक दोन महानगरपालिकेच्या जागा जास्तीच्या जिंकता येईल का असं जर हसीन स्वप्ने पडत असेल तर त्यावर आमचा नाईलाज
भाऊ, अ, काँग्रेसचे नेते उदित राज यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की अ, आदित्य ठाकरे असतील किंवा कुठले ठाकरे असतील, त्यांनी भाषेच्या भेदभावावरतीच आपलं राज्य उभं केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसने एकंदरीत अ, ठाकरेंनाच घरचा आहेर दिला असं म्हणता येईल.
नाही. कोणी कोणाला घरचा आहेर वगैरे कोणी देत नाही, आहेर आणू नये असंच आता पत्रिकेत छापलं जातं, त्यामुळे आहेर कोणी कोणाला देत नाही. आपापलं मत मांडायचं असतं आणि हे मत मांडलं म्हणून राग करायचा नसतो, मग तो त्यांचा असेल किंवा इतरांचा असेल.
हो
आपापलं मत मांडायचं योग्य अयोग्य तर्काच्या आधारावर त्याचं चिंतन झालं.
हो, उद्या मराठी माणसांचा मेळावा आहे, तुम्हाला निमंत्रण आलंय का?
नाही, तो मराठी माणसांचा मेळावा आहे हा शब्द प्रयोगच योग्य नाही. तो ठाकरे बंधूंचा मेळावा आहे, तो शिवसेना मनसेचा मेळावा आहे. कारण तो मेळावा घेण्याचं कारण काय, तर म्हणजे हिंदी भाषा सक्तीची करायला आमचा जो विरोध होता त्यामध्ये यश आलं. मराठी भाषेचा काय संबंध? मराठी भाषेचा काय संबंध? काही मराठी भाषेच्या संदर्भात तुम्ही काही नवीन अशा पद्धतीची मागणी करत आहात का की या MAHARASHTRAमध्ये इंग्रजी शिकवणाऱ्या संस्थांना एकही इंच जागा सरकारने देऊ नये, त्यांना कोणत्याही पद्धतीची मदत करू नये, त्यांना मान्यता देऊ नये, इंग्रजी शिकू नये, यासाठी एक मोठं जनजागरण आणि त्याची निमंत्रण पत्रिका मग द्या ना, मी येतो ना, मी येतो. मला वाटतं की मराठी भाषिकांसाठी आम्ही उद्या एकत्र येणार हे काही मला वाटतं की योग्य नाही, हे फसवा आहे.
मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठीच खुद्द राज ठाकरेंचा वापर केला जातोय उद्धव ठाकरे, असं रामदास कदम म्हणतात.
मुंबई महापालिका जिंकण्यासाठी मुंबई महापालिका जिंकण्यासाठी
तुम्ही सुद्धा युतीमध्ये होता, काय वाटतं?
मला त्याच्याबद्दल मत नाही. हा, मला एक नक्की वाटतं दोघांनी एकत्र आलं पाहिजे, यावं. फक्त कंडिशन अप्लाय की याच्यामध्ये आम्ही काही मदत नाही करू शकत. त्या दोघांनी एकत्र आलं पाहिजे. एक चांगला विरोधी पक्ष असणं गरजेचं आहे आणि MAHARASHTRAच्या प्रगतीमध्ये जर विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की योग्य दिशेने MAHARASHTRAचा विकास प्रगती होण्यामध्ये मदत होते. त्यामुळे आम्ही दोन्हीही बंधूंना, दोन्हीही सख्या चुलत आणि सख्या मावस भावांनी एकत्र येण्याला आमचं समर्थन आहे, स्वागत आहे. त्या दोघांनी निश्चित एकत्र आलं पाहिजे. हा, मग त्यांनी ठरवावं की कोणी कोणाला वापरायचा आहे, तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, तो आमचा प्रश्न नाही.
भाऊ, मुंबई महापालिका जिंकण्यासाठीच या दोघां भावांचा असा प्रयोग झाला असं वाटतं.
नाही, पण फायदा काय त्याच्यातून? काँग्रेसनी घोषणा केली टू प्लस टू चार होतात, पण two plus two minus two पुन्हा आकडा तेवढाच येतो ना. आता काँग्रेसनी सांगितलं आम्ही मायनस होतो. आता काँग्रेस मायनस जर होणार असेल तर दोन भाऊ एकत्र येऊन त्याचा काही फारसा फायदा होईल असं मला व्यक्तिगत रीतीने वाटत.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.